मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
मी मॅरेथॉन रनर तुम्ही म्हणाला की प्रेग्नंट प्रेग्नन्सी नंतर मी इतकी डिप्रेशनमध्ये गेले होते ना की एक दिवस नवऱ्याने मला घराच्या बाहेर ढकललं आणि लॉक केलं आतनं.
Yeah, that's one. किती सुंदर आहे ते सगळा किस्सा.
ना मी बाहेर रडत रडत बसले, प्लीज मला घरात घ्या, मला मुलाला दूध पाजू द्या. मला म्हणाला दूध काढलंच ना ते फ्रीजमध्ये ठेवलंय आम्ही पाजू. आणि हकललं, पार्लरमध्ये जाऊन ये, चार तीन तास यायचं नाही घरी. म्हटलं हे काय कंपल्सन आहे, जा पार्लरमध्ये जाऊन ये असं म्हणून त्यांनी मला पार्लरमध्ये हकललं, घरातच घेतलं नाही. मग आता बाहेर हकललं नवऱ्याने म्हटलं जावं लागेल ना, पार्लरमध्ये जाऊन रडत होते ॲक्शन करता करता, मुलाला सोडून येणं वगैरे असं सगळं झालं. नंतर मग I I swear ती बाई म्हणाली काय क्या मला भेटाय वगैरे असं आणि खरंच विचार त्याला, त्यांनी हकललं मला बाहेर, लॉक केलं दरवाजा की आता पार्लरमध्ये जाऊ नये.
नाटकी. तू डोकं खाल्लं असेल त्याचं.
हां, मी खूप डोकं खायचं. हां, तर मग थोड्या दिवसांनी मग मी म्हटलं यार, मी ती सिरियल घेतली हम बने तुम बने, आणि ती सुरू व्हायला एक वीस दिवस होते. आणि तो म्हणाला की आता तुला वेळ मिळणार नाही, मुलाकडे बघायचं, काम करायचं. तर मी माझ्या हातात तिकीट्स ठेवले, हे दे एअर तिकीट्स, जयपूर उदयपूर त्या साईडचे, तुला परत याचं तिकीट तुला वाटेल तेव्हा बुक कर, will take care of the house. So माझ्या प्रेग्नन्सीनंतर माझ्या नवऱ्याने माझ्या हातात ते तिकीट ठेवलं, जायचं तिकीट मी बुक केलं, यायचं तुला वाटेल तेव्हा तू बुक कर.
We talk damn lucky you.
So yes, thank I am so thankful to him की मग मी गेले, कुठे पाहिजे तिथे फिरले, नंतर हॉस्टेल्समध्ये राहिले, तिकडनं माझी एक बँकॉकची एक नॉन इंडियन फ्रेंड्स केले काही, त्यानंतर होस्टेल्समध्ये राहिले. असे जे पूर्वी मी करायचं ना असं बॅग घेऊन बॅग घेऊन पळणं, तर तशी बॅग घेऊन
बॅग घेऊन पळणं. अगं तू खरंच बॅग घेऊन पळायचीस? तू मला म्हणालीस त्याप्रमाणे. I still can't believe.
मी सांगणार. आणि मग मी दहा दिवसांनी परत आले त्या जयपूर जयपूरच्या ट्रिपनंतर. म्हटलं आता आठवण येते मुलाची, तर मग नवव्या दिवशी मी तिकीट बुक केलं आणि परत आले. But that was a ref but that gave me a confidence की बस मी राहू शकते, I can do this. आणि बॅग घेऊन पळण्याचं तर माझं नवीन नाहीच आहे. वडिलांची भांडण झाल्यावर मी कल्याण स्टेशनला जाऊन बसले, मग नंतर आज घर पे क्या बनाया है, जलेबी है, असं मला कुठेतरी कळल्यानंतर मग धावत धावत टांग्याने परत परत एकदा भांडण झाल्यावर कर्जत स्टेशनला जाऊन परत कर्जतच्या ट्रेननी परत एकदा मग नवऱ्याशी एकदा भांडण झालं, गाडीत गाडी घेतली, गाडीनी असं चालवत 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 गेली, म्हटलं आता ड्राईव्ह करून पण कंटाळा आला. मग तिकडे कॅफे कॉफी डेला लोणावळ्याला युटर्न घेतलं, तिकडे कॉफी प्यायली आणि परत. तो मालूम है कि मुल्ला की दौड़ मस्जिद तक ही है, मैं मस्जिद से वापस आ जाएगा अपने पास.
असं अतरंगी व्यक्तिमत्व आहे तुझं, पण तितकंच कलरफुल आहे.
पण हा, पण मी तुला सांगू, मला ना कधी कधी आतमध्ये असं हेवी झालं, मी गाडी घेऊन हायवेला जाते आणि जोरात ओरडते, ये निकाल दो बात, दोन चार शिव्या देऊन, मा बहन आई सगळ्या शिव्या येतात, मग त्या ओरडते आणि मग परत येऊन
जब we met मधली मला ते आठवते की जब we मेटची गीत.
हा, म्हणजे ते फ्लश आउट करणं खूप आवश्यक असतं ना, फिलिंग्स फ्लश आउट करणं. तो I do that, I started doing that now. I am a Reiki practitioner, I believe in that. I I myself, मी लोकांसाठी नाही प्रॅक्टिस करत, मी स्वतःसाठी प्रॅक्टिस करते. पण मला त्या रेकीच्या प्रॅक्टिस, मेडिटेशनल प्रॅक्टिसनी एक शिकवलं की तुम्ही फ्लश आउट करणं खूप गरजेचं आहे.
Exact. Nothing should be there in your body and nothing should be there in your mind as well.
तुम्ही एक म्हणजे आता I don't know, this is a social media platform, so definitely I would say nobody can fuck my brains anymore and nobody has right to do that and I will not allow anybody to do that. आणि एवढी पॉवर मी मिळवलेली आहे आता स्वतःसाठी.
मी पुष्कळसे मेडिटेशनल लेक्चर्स ऐकते आणि त्याच्यामध्ये हा, नाही, मला नाही.
मला ना झोप येते दुसऱ्या मिनिटाला, शपथ सांगते, ते ऐकेपर्यंत मी कधी पूर्ण ऐकलंच नाही.
One thing I liked about B K Shivani, the who is the top, yeah, she is the master, and what she has said that nobody can like मतलब spoil your life.
I love
तुम्ही त्याला ते स्पॉइल करायला दिलं तर, उद्याला कोणी मला दहा शिव्या जरी दिल्या तरी मी ते माझ्या डोक्यात ठेवून मी त्या कॅरी केल्या. मी रात्री झोपताना म्हणून शाळेतला त्याने मला एवढ्या शिव्या दिलेल्या होत्या, तेच मी त्याला वगैरे असं करून मी जर झोपले तर ते मी माझ्या अंगात त्या ॲब्सॉर्ब करते.
म्हणजे
त्याच्यापेक्षा बाह्य परिस्थिती ही आपल्याला अटॅक करणारच नाही, असंच आपल्या माइंडला पण केलं पाहिजे, so that none of the outer things can मतलब leave an impact on our mind. अशा तऱ्हेने तुम्ही
And everybody has right to express.
या
Not everybody is going to talk good about you.
या.
And it's okay. मतलब it doesn't matter. म्हणजे ट्रोलिंग विषयी आपण जर बोलायला गेलो तर मी वाचत पण नाही त्या ट्रोलिंग.